शिरोळ तालुक्यातील शिरटी ग्रामपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांनी शासनाकडे सातत्याने पाठपुरावा करून जलजीवन मिशन योजनेअंतर्गत पाणीपुरवठा योजना मंजूर करून घेतली. या योजनेच्या माध्यमातून आता ग्रामस्थांना स्वच्छ आणि मुबलक पाणी मिळत आहे. तसेच गावात कोट्यवधी रुपयांची विकास कामं पूर्ण करण्यात आली आहेत. तर गावचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी अनेक कामं प्रस्तावित आहेत, अशी माहिती माजी सरपंच व विद्यमान ग्रामपंचायत सदस्य राहुल सूर्यवंशी व विद्यमान सरपंच हसीना मुलानी यांनी पत्रकार बैठकीत दिली. यावेळी पत्रकार बैठकीत बोलताना राहुल सूर्यवंशी म्हणाले की गेली 20 वर्ष शिर्टीकरांना पाणी प्रश्न भेडसावत होता. त्यासाठी सातत्यानं पाठपुरावा करून पाणी पुरवठा योजना मंजूर करून आणली आहे. या योजनेचं काम पूर्णत्वास आलं आहे. त्यामुळे गावात शुद्ध पाणी पुरवठा सुरळीत सुरू आहे. त्यामुळे ग्रामस्थांच्यामधून समाधान व्यक्त होत आहे. तसेच गावच्या विकासासाठी प्रसंगी रास्ता रोकोसारखं आंदोलन करून विकास कामं मार्गी लावली. यामुळे शिरोळ घालवाड फाटा ते महावीरनगर ते शिर्टीपर्यंतच्या रस्त्याच्या कामास मुख्यमंत्री सडक योजनेतून निधी मंजूर करून आणण्यात आला आणि त्या रस्त्याचं काम युद्धपातळीवर सुरू केलं. अनेक वर्ष रखडलेला रस्ता लवकरच पूर्णत्वात येणार आहे. शिरटी गावचा विकास साधत असताना शासनाच्या विविध योजनेतून माजी खासदार राजू शेट्टी, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी आमदार उल्हास पाटील, श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सहकार महर्षी गणपतराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली निधी उपलब्ध करून अनेक विकास कामं पूर्ण करण्यात आली आहेत. श्री हनुमान मंदिर, श्री भैरेश्वर मंदिर, श्री कल्लेश्वर मंदिर, जैन बस्ती व नरसोबा मंदिर, मरगाई देवालय या ठिकाणी असणाऱ्या रस्त्यांचं काँक्रिटीकरण करण्यात आलं आहे. तसेच दलित समाजातील व्यक्ती मयत झाल्यास त्या व्यक्तीच्या कुटुंबाला मृताच्या अंत्यविधीसाठी ग्रामपंचायतीकडून 2000 रुपये दिले जाते. तसेच दलित समाजातील पहिली मुलगी जन्माला आली तर तिच्या नावे ग्रामपंचायतीकडून 2000 रुपयाची ठेव ठेवली जाते. यासारखे नाविन्यपूर्ण उपक्रम ग्रामपंचायतीच्या माध्यमातून राबवले जात आहेत, अशी माहिती राहुल सूर्यवंशी यांनी यावेळी दिली. यावेळी उपसरपंच प्रकाश माळी, आलमनिसार मुलानी, राजकुमार शिरगावे, सतीश चौगुले, सागर पवार, सुनील माळी यांच्यासह ग्रामपंचायतीचे पदाधिकारी उपस्थित होते. शिरोळ प्रतिनिधी, Marathi S news.
सर्व सामाजिक लोकांनी, सर्व समाज बांधवांनी या ठिकाणी एकत्र येऊन आम्ही जी जी काही कामं केली त्या सगळ्यांना या ठिकाणी सहकार्य केलं आहे. ही विकास कामं करत असताना आम्हाला माननीय खासदार राजू साहेब तसेच गणपतराव पाटील व उल्हास पाटील साहेब त्यांचा आम्हाला या ठिकाणी या ग्रामपंचायत माध्यमातून वेळोवेळी सहकार लाभलेला आहे. या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे गेली 10-12 वर्षे ज्या गोष्टीवर राजकारण गावातलं चालू होतं, गावाला स्वच्छ पिण्याचं पाणी पाहिजे, ते स्वच्छ पिण्याचं पाण्याचं काम या ठिकाणी आम्ही जलजीवन या माध्यमातून 1 कोटी 8 लाख रुपये खर्च करून या ठिकाणी जलजीवनचं काम आम्ही या ठिकाणी पूर्ण केलेलं आहे. त्यामध्ये आम्ही 1 कोटी 8 लाखमध्ये एक नवीन पाण्याची टाकी या ठिकाणी आम्ही महावीरनगरमध्ये नवीन बांधलेली आहे. आणि त्याच माध्यमातून आपण गावातील जे फिल्टर या ठिकाणी राष्ट्रीय पेयजल बंद अपूर्ण होतं ते पूर्ण क्षमतेने चालू करून सध्या जे आपण गावाला पाणी देतोय ते पूर्णपणे या ठिकाणी आम्ही फिल्टरमधलं स्वच्छ पाणी आम्ही गावाला देतो. या गोष्टी 100% आम्हाला आज अभिमान वाटतोय, कारण नदी.